डॉक्टर नवीन तोतला सोलापुरातून फरार, मृत जिलानीच्या मृतास कारणीभूत. या प्रकरणात थोडक्यात हकीकत अशी की 2022 साली फिर्यादी रहमत तबी हुसेनसाब केन्नीवाले, वय वर्ष 50, राहणार मुक्काम पोस्ट तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा यांचा मुलगा असो जिलानी याला अन्नपचन होत नसल्याने व सतत उलटीचा त्रास होत असल्याने फिर्यादी रहमत तबी हुसेनसाब केन्नीवाले यांनी त्यांच्या मुलाला जिलानीला अग्रवाल नर्सिंग होम हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. एंडोस्कॉपीसाठी जिलानीला अग्रवाल नर्सिंग होम हॉस्पिटल मध्ये ॲडमिट करण्यात आले होते. डॉक्टर अग्रवाल यांच्या उपचारानंतर जिलानीच्या प्रकृतीत सुधार झाली होती, परंतु 15 दिवसांनी परत जिलानीला त्रास सुरू झाला. यानंतर नातेवाईकांनी डॉक्टर अग्रवाल यांच्याकडे चेकअपसाठी गेले असता डॉक्टर अग्रवाल यांनी जिलानीला डॉक्टर नवीन तोतला यांच्याकडे जाण्याचा सल्ला दिला. डॉक्टर तोतला हे योग्य उपचार करतील असेही डॉक्टर अग्रवाल यांनी सांगितले. नातेवाईकांनी जिलानीला घेऊन तोतला मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल येथे उपचारासाठी घेऊन गेले होते. जिलानीला होत असलेल्या त्रासाबद्दल नातेवाईकांनी डॉक्टर नवीन तोतला यांना सांगितले. यानंतर डॉक्टर नवीन तोतला यांनी जिलानीला एक इंजेक्शन दिले. या इंजेक्शननंतर जिलानीला दिलेल्या इंजेक्शनचे रिॲक्शन आले. इंजेक्शन देतेवेळी जिलानीला शुद्धीवरच होता असे नातेवाईकांचे म्हणणे आहे. इंजेक्शन दिल्यानंतर डॉक्टर नवीन तोतला यांनी जिलानीच्या तोंडात नळी घातली. त्यावेळी जिलानीला त्रास होऊ लागल्याने तो अस्वस्थ होऊन हालचाल करू लागला. यानंतर डॉक्टर नवीन तोतला यांनी पुन्हा जिलानीला आणखी एक इंजेक्शन दिले. यानंतर तो बेशुद्ध पडला. डॉक्टर तोतला यांनी जिलानीला तोंडातील नळी काढून त्यास उचलून बाहेर आणले व रुग्णवाहिकेतून आधार हॉस्पिटल येथे पाठवून दिले. आधार हॉस्पिटल येथे दाखल होताच उपचारापूर्वी जिलानीचे मृत झाल्याचे आधार हॉस्पिटल येथील डॉक्टरांनी जाहीर केले. यातील आरोपी डॉक्टर नवीन तोतला यांनी नातेवाईकांच्या परस्पर जिलानीला दिलेल्या इंजेक्शनमुळे त्याचा मृत्यू झाला. डॉक्टर तोतला यांनी निष्काळजीपणाने दाखवल्याने आमचा मुलगा तो दगावला, त्यामुळे त्याच्या मृतास डॉक्टर नवीन तोतला हेच जबाबदार आहेत, अशी फिर्याद मृत जिलानीच्या नातेवाईकांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिली आहे. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून सदर बाजार पोलिसांनी आरोपी डॉक्टर नवीन तोतला यांच्यावर सदर बाजार पोलीस ठाण्यात ब.द.वि. कलम 304 प्रमाणे गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पुढील तपास महिला उपनिरीक्षक वट्टे करीत आहेत. गुन्हा दाखल झाल्यानंतर डॉक्टर नवीन तोतला सोलापुरातून फरार झाले आहे. त्यांचा शोध जलद गतीने करण्यात येत आहे.